नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण गुरुप्रतिपदा या निमित्त मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला श्री गुरुप्रतिपदा असे संबोधले जाते. त्याचे कारणही तसेच आहे. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नृसिंह सरस्वती सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. गुरुप्रतिपदा या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळी वनात गुप्त झाले. निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवल्या अशी मान्यता आहे. आजच्या तिथीला भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैलगमन केले होते. म्हणून हा उत्सव गाणगापुराला खूप दिव्य भव्य स्वरूपात साजरा होतो. हा दिवस श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. येथे यतिपूजन होते. येथे देशातील विविध भागातून अनेक संन्यासी, उपासक व भक्त मोठ्या प्रमाणात यात्रा प्रसंगाने येऊन श्रीचरणी अभिषेक, पूजा, नैवेद्य व पालखी सेवेत सहभागी होतात. भगवान श्री गुरु नरसिंह सरस्वती सरस्वती स्वामी महाराजांचेच साक्षात स्वरूप असणाऱ्या या तिन्ही पादुकांना विशेष नावे आहेत. देववाडी सोडून निघाल्यामुळे दुःखी झालेल्या 64 योगिनींची समजूत घालताना स्वामी महाराज म्हणतात की, जे कोणी भक्त तुम्हा योगिनीसहित आमच्या मनोहर पादुकांची मनोभावे पूजा सेवा करतील त्यांना इच्छित गोष्ट नक्कीच मिळेल. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज शैल्यगमनापूर्वी आपल्या भक्तांना अभयवचन देताना म्हणतात, कल्पवृक्षाते पूजोन यावे आमचे जेत स्थान, पादुका ठेवी तो निर्गुण पूजा करावी मनोभावे. श्री गुरु श्री शैल्यात जाताना भक्तांना आश्वासन दिले की चार प्रसाद पुष्प येथील ती मुख्य शिष्यांनी घ्यावी. यापैकी एक पुष्प श्री सायंदेवास मिळाले होते. अनेक दत्तावतारी सत्पुरुषांना हे गुरुचरित्राच्या मूळ प्रतीकडे कळगची येथे ठेवलेल्याचे दर्शन झाले. आणखीन एक पुष्प नंदी नामक शिष्यास मिळालेले, तेही त्यांचे वंशजांची प्रासादिक म्हणून ठेवलेले आढळते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. ते श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे 12 वर्षे राहिले व अनेक लीला केल्या. तिथून त्यांनी अश्विनी कृष्ण द्वादशी श्री गुरु द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापुराकडे प्रयाण केले.
गाणगापूर येथे 24 वर्ष वास्तव करून आजच्या पावन तिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्रीशैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत अशी मान्यता आहे. आज आपण श्री गुरुप्रतिपदा निमित्त मराठी माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.